आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. इचलकरंजीत कॉग्रेस, राष्ट्रवादी, स्वाभिमानीला भरली धडकी. आमदार हाळवणकर यांनी काढली विराट मोटरसायकल रॅली. आजवरचे मोडले विक्रम. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात आमदार सुरेश हाळवणकर यांनी आजवरचे सगळे विक्रम मोडत मोटरसायकल रॅली काढत भाजप कार्यकर्त्यांना चार्ज केलं.
त्राहि त्राहि करते जन को, हर थकित दुखित व्याकुल मन को, हर शोषित को, हर निर्धन को अधिकार दिलाने आया हूं। मैं कमल खिलाने आया हूं, मैं कमल खिलाने आया हूं। राष्ट्र प्रेम का, देश प्रीत का, गौरवशाली उस अतीत का, उन्नति की उस अटल जीत का राग सुनाने आया हूं। मैं कमल खिलाने आया हूं, मैं कमल खिलाने आया हूं, मैं कमल खिलाने आया हूं, मैं कमल खिलाने आया हूं।
आमदार सुरेश हाळवणकर यांनी आज विधानसभा निवडणुकीचा ट्रेलर विरोधकांना दाखवला. विजय संकल्प हे अभियान राबवताना विधानसभा निवडणुकीत आपल्याबरोबर किती सैन्य असेल याचं जाहीर प्रदर्शन आज त्यांनी केलं. हत्ती चौकातून सुरू झालेली मोटरसायकल रॅली जवळपास 3 किलोमीटर होती आणि रस्ता खचाखच भरला होता. भाजपाचे झेंडे आणि राज्य आणि केंद्र सरकारच्या विजयाच्या घोषणा, पुढचा आमदार कोण, मागचा आमदार तोच, इतरांच्यात 1760, आमच्यात बाकी एकच सम्राट सुरेश हाळवणकर अशा घोषणा प्रचंड मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी दिल्या. विशेष म्हणजे घोषणांनी विकली मार्केट परिसर, उत्तम चित्रमंदिर परिसर, सांगली नाका परिसर आदी परिसर दणाणून गेले होते. युवकांचा रॅलीत असलेला खूप मोठा सहभाग आजच्या रॅलीत सगळ्यांनाच मोठं वैशिष्ट्य होतं. आमदार सुरेश हाळवणकर यांनी मोटरसायकलच्या निमित्ताने खूप मोठं दांडगं शक्ती प्रदर्शन केलं. आजच्या रॅलीत बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख, भाजपाचा कार्यकर्ता मोठ्या संख्येने होते. अशोक स्वामी, सौ अलका स्वामी, तानाजी पवार, अजित मामा जाधव, मनोज हिंगमिरे, किसन शिंदे, महिला नेत्या, जिल्हा परिषद सदस्या विजयाताई पाटील, सौ रेश्मा सनदी, खोतवाडीचे सरपंच संजय चोपडे, अमर पाटील, सुरेश माने, विलास रानडे, पांडुरंग भातुकुडे, सतीश पंडित, अरविंद शर्मा, अनिल टाळ्या, वृषभ जैन, सुधीर पाटील, चंद्रकांत चौगले यांच्यासह अन्य नेते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. निवडणुकीच्या तोंडावर आमदार सुरेश हाळवणकर यांनी खूप मोठं शक्ती प्रदर्शन केलं. दोन्ही काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेपुढे आजची रॅली मोठं आव्हान ठरणार आहे. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदम.